आज आपण loksabha निवडणुकीच्या विचारविनिमय बैठकीसाठी आवर्जून सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. आपण बघितलं की दोन हजार चौदा साली आपण याच madha मतदारसंघामधून आपले नेते आदरणीय सदाभाऊ खोत साहेब निवडणुकीला उभा राहिलेले होते. त्याच्या अगोदर या मतदारसंघावर प्रस्थापितांचं राज्य होतं, पण प्रस्थापितांचं राज्य मोडून काढण्यात विस्थापित म्हणून ज्या शेतकऱ्यांची भूमिका घेऊन, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आदरणीय सदाभाऊंनी या madha loksabha मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांना कारखानदारांना भांडायला शिकवलं आणि त्यातूनच एक वेगळी क्रांती झाली आणि madha लोकसभेची निवडणूक सदाभाऊंच्या रूपानं आपण दोन हजार चौदा साली लढवली. बाबांनो, दोन हजार चौदा साली निवडणूक लढवताना गावगाड्यातला संपूर्ण जो शेतकरी आहे, युवा युवक आहे, तो सगळा सदाभाऊंबरोबर होता. आमच्या बरोबर निवडणूक लढवताना कोणीही नव्हतं. त्यावेळेस गावगावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, गावगाड्यातली सगळी राजकारणी मंडळी ही समोरच्या व्यासपीठावर असायची. पण सदाभाऊंच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण साक्षीदार आहात की आपण सगळ्यांनी मिळून हा मतदारसंघ पिंजून काढला आणि जवळजवळ चार लाख बहात्तर हजार मतं आपण त्यावेळेस सदाभाऊंना दिली. थोडक्यात आपली विजयश्री हुलकावली गेली. असू द्या, तिथून पुढे सुद्धा आपण rayat क्रांती संघटनेनं या madha मतदारसंघात सातत्यानं काम केलं. दोन हजार एकोणीस साली ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक लागली त्यावेळेस दोन हजार एकोणीस साली उमेदवार म्हणून खासदार रणजितसिंह निंबाळकर साहेबांचं नाव जे समोर आलं ते सदाभाऊंच्या माध्यमातूनच आलेलं आहे, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. आपण दोन हजार एकोणीस साली सुद्धा खूप प्रामाणिकपणे दादांच्या खांद्याला खांदा लावून आपण सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपण दादांना सुद्धा विजयी करण्यात आपला सिंहाचा वाटा आहे. अशाच पद्धतीनं दोन हजार एकोणीस नंतरचा जो कालखंड आहे तो पाच वर्षाचा कालखंडामध्ये आपण खासदार साहेबांबरोबर सुद्धा काम करत असताना या मतदारसंघामध्ये बरीच विकास कामं त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत. मीही सातत्यानं त्यांच्याकडे काम सातत्यानं सांगत राहायचो आणि विकास कामं सुद्धा दादांच्या माध्यमातून बरीचशी झालेली आहेत. पण ज्यावेळेस महायुतीचं गठबंधन झालं आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपल्यालाही वाटलं की परकेपणा वाटायला लागला, का कुणास ठाऊक आम्हाला माहित नाही, पण आम्हाला जरा परकेपणाची भूमिका दादांच्या वागण्यातून असेल, बोलण्यातून असेल वाटायला लागली, याची खंत सुद्धा मी स्वतः सदाभाऊंना सांगितली. असू द्या, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही, पण या तालुक्यामध्ये दादा नेहमी आम्ही काम करत असताना या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला श्रेयवाद घ्यायची सारखी सवय आहे. त्याला कुठं तरी आम्ही नेहमी सातत्यानं ठेच लावून काम करत असतो. आम्ही प्रामाणिक आणि स्वाभिमानी काम करणारे सगळे नेते मंडळी आहे, कार्यकर्ता मंडळी आहे. म्हणून आज आम्ही कायमस्वरूपी तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणार आहे. सदाभाऊंना मी आज या व्यासपीठावरून शब्द देतोय की rayat क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी या madha loksabha मतदारसंघातील रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या खांद्याला खांदा लावून इथून पुढच्या कालावधीमध्ये सगळेजण काम करणार आहे. आणि हे आताच भाऊ आल्यानंतर भाऊंच्या समोर आपण सगळ्यांनी मिळून ठरवलं. आज आपण काम करत असताना सदाभाऊंच्या माध्यमातून काम करत असताना या जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये बरीच आंदोलनं केली. दूध आंदोलन असेल, ऊसाचे आंदोलन असतील, पाणी प्रश्नावर सुद्धा आम्ही बरेच काम केलेलं आहे. आणि याच माध्यमातून rayat क्रांती संघटना ही गावगाड्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना जोडलेली ही संघटना आहे. त्यामुळे महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून आमची संघटना आता सातत्यानं काम करत आहे. भाऊंच्या माध्यमातून आम्ही काम करत आलो. आज खासदार साहेबांच्या माध्यमातून या भागामध्ये विकास कामं झालेले आहेत, या बाबतीत कुठेही शंका नाही. परंतु आज काही शेतकरी प्रश्नावर सुद्धा या पद्ध या आजच्या घडीला मला बोलावं असं वाटतं की आज खासदार साहेब पाणीपट्टी शेतकऱ्यांची जवळजवळ पाच पट शासनाने वाढवलेली आहे. आज सगळ्यांना पाणीपट्टी एकतीस मार्चला भरण्यासाठी फोन आलेले होते आणि त्या अनुषंगाने पाणीपट्टीच्या बाबतीत सुद्धा दादांनी आवर्जून शासन स्तरावर बोललं पाहिजे की शेतकऱ्यांची पाणीपट्टी आज पाच पट जवळजवळ झालेली आहे. या पाणीपट्टीच्या बाबतीत सुद्धा आपण आवर्जून शासन दरबारी लक्ष घालावं, मी आवर्जून आपणाला विनंती करेन. तसेच आज उजनी धरणात पाणीसाठा कमी आहे आणि बॅकवॉटरवरील आज सगळ्या शेतकऱ्यांची लाईट सुद्धा जवळजवळ दोन ते तीन तासांनी कपात केलेली आहे. आज आमचा सगळा गावगाड्यातला शेतकरी आज समोर आहे. आज शेतकऱ्यांची लाईट आठ तास लाईट असताना सुद्धा आज पाच ते सहा तास फक्त लाईट आहे. या लाईट लाईटची भूमिका सुद्धा आज दादांनी आज एम एस सी बी ला फोन करून आम्हाला आठ तासाचा पुरवत सुरळीत लाईटचा विद्युत पुरवठा करावा, हेही मी सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी आवर्जून सांगतोय की रांजणी आलेगावला एक बुडीत बंधाऱ्याची आवश्यकता आहे. दादा, आपण जसं ओंकारनाथ रांजणी तीर्थक्षेत्र ते नीरा नरसिंहपूर तीर्थक्षेत्र रांजणी मार्गे यू यू टर्न जो चौतीस किलोमीटरचा रस्ता आहे आडेगावला येऊन जोडलेला, हे खूप मोठं कोंढरा भागातलं काम आज रणजितदादांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं आज आम्हाला तिथं रांजणी आडेगावमध्ये एक बुडीत बंधाऱ्याची त्या नदीवर आवश्यकता आहे. त्या बुडीत बंधाऱ्यासाठी सुद्धा आपण लवकरात लवकर तिथं लक्ष घातलं पाहिजे. दादा, आवर्जून आणखी एक सांगायचंय, मुडलिंग भागामध्ये आपल्या हातून एक राहून गेलेलं काम आहे की मुडलिंगच्या रेल्वे गेटला आज तिथं सगळ्या मुलांना जवळजवळ दोन हजार मुलं हायस्कूलला ये ये जा करतात, पण मुडलिंगला भुयारी मार्गाचं काम आपल्याकडून राहून गेलेलं आहे. मुडलिंगला सुद्धा सातत्यानं भुयारी मार्गाची प्रश्न सातत्यानं तिथल्या स्थानिक नेतृत्वाने मांडलेला आहे, पण तोही प्रश्न आपण आगामी काळात तो निकाली काढावा या बाबतीतल्या ह्या तीन चार मागण्या मी आवर्जून दादांना सांगतोय आणि त्या अनुषंगाने दादा त्या दोन तीन मागण्यांचा पाठपुरावा करतील एवढं मी नक्कीच आशावाद व्यक्त करते. आणि याच अनुषंगाने आज आपण सर्वजण सदाभाऊंच्या साक्षीनं आज महायुतीचा घटक पक्ष म्हणून आपण रणजित दादांचं आवर्जून काम करूयात. मी आणि काम करायला आम्ही खांद्याला खांदा लावून काम करणार आहोत, एवढाच मी त्यांना आशावाद व्यक्त आशावाद देतो आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.